नमस्कार. आता प्रिया ही पूर्णाजी आणि कल्पनाला उलट उत्तरं देत असते. ते बघून अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, तन्वी काय चाललंय हे? तुझं वागणं योग्य आहे का? अगं तू पूर्णाजी आणि मम्माला उलट उत्तरं देतेस. त्यांनी सरळ विचारलं ना तुला कुठे जातेस, मग तुला सरळ उत्तर देता येत नाही का? तेव्हा प्रिया म्हणते, तुला काय करायचं आहे, तू कशाला मध्ये पडतोस, आमचं आम्ही बघून घेऊ आणि तू मला शिकवू नकोस कशी उत्तरं द्यायची आणि कशी नाही. हे तुझं कोर्ट नाही आहे, कळलं ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हे कोर्ट नाही आहे, हे घर आहे, म्हणूनच सांगतोय. मोठ्या माणसांना कशी उत्तरं द्यायची एवढी साधी मॅनर्स नाही आहेत का तुझ्याकडे? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, बास बास झालं अर्जुन, आता विषय वाढवू नकोस, बास झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी मी विषय वाढवतोय? अगं जिने तुला उलट उत्तरं दिली, जी तुला धड काही सांगत नाही, तिची बाजू घेऊन तू मला बोलतेस? तेव्हा सायलीला सुद्धा राग येतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो अर्जुन आता शांत बस, मला भांडणं नकोय या घरामध्ये. तेव्हा अर्जुन म्हणतो, हिला जर वेळीच तुम्ही आवर घातला नाहीत ना तर ही तुमच्या डोक्यावर चढेल. मॉम डॅड पूर्णाजी मी तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवतोय. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अर्जुन तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? शांत हो म्हणजे शांत हो, विषय वाढवू नकोस. तेव्हा सायलीला अजूनच राग येतो. सायली पूर्णाजीवर ओरडते, पूर्णाजी अहो काय हा तुमचा न्याय? माझा नवरा तुमची बाजू घेऊन बोलतोय तर उलट तुम्हीच त्याला म्हणताय शांत हो, आणि तुम्ही प्रियाला बोलतच नाही आहात काही. तिला बोला ना शांत बस म्हणून, चुकली आहे ती, तर तुम्ही यांना काय बोलताय शांत बस म्हणून? उलट ते तुमची बाजू घेऊन तिला बोलतायत आणि तुम्ही त्यांची बाजू घ्यायची सोडून तुम्ही तिची बाजू घेताय. हे तुम्हाला तरी पटतंय का पूर्णाजी? आता सायलीचा चढलेला आवाज बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली खूपच चिडलेली असते. प्रताप म्हणतो, बरोबर आहे पूर्णाई, सायलीचं बरोबर आहे, मी सायलीच्या बाजूने आहे. तू त्या तन्वीला बोल ना, तन्वी चुकली आहे, तू तन्वीला बोलायचं सोडून अर्जुनला काय बोलतेस? अगं तुम्ही दोघींनी तिला साधा सरळ प्रश्न विचारला, तिने सरळ उत्तर दिलं का? उलट तुम्हालाच उलट उत्तर देऊन पुढे निघाली. याला काय अर्थ आहे? अशी असते का सुभेदारांची सून? सायलीचा एकतरी गुण तिच्यात आहे का? ती घरच्यांना जेवण बनवून निघाली का बाहेर? नाही. आहे सायली, बनवेल. कधी काही काम करते का? आहे सायली, करेल. सायली आहे म्हणून तिचं जास्तच फाव चाललं आहे. मला तर वाटतंय सायली एक दोन दिवस तू काहीच काम करायचं नाही, जेवणसुद्धा बनवू नकोस. पूर्ण आई सगळी जबाबदारी या तन्वीवर टाक, बघूया तिला जमते की नाही. अगं उलट तिला तू आपल्या घरचे संस्कार, रीतीभाती, पद्धती शिकवायला पाहिजेस. तुझी लाडकी नातसून आहे बोलतेस ना तू? काय गं कल्पना, तुझी लाडकी सून आहे ना, मग तिने कसं वागलं पाहिजे हे नाही का तू तिला शिकवत? हे नाही का तू तिला सांगत? जर सायली चुकली तर लगेच तुम्ही बोलायला तयार होता. बिचारी सायली कधी चुकत पण नाही.
आता अर्जुन तन्वीला बोलतोय तर तुम्ही अर्जुनलाच बोलताय, हे मला काही तुमचं वागणं पटलेलं नाही, असं बोलून प्रताप रागाने तिथून निघून जातो आणि सायली आणि अर्जुनसुद्धा. आता पूर्णाजी आणि कल्पना दोघी एकमेकींकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.